पहिल्यांदाच मुंबईला शहर अध्यक्ष आणि उपशहराध्यक्ष आतापर्यंत पक्षामध्ये फक्त विभागाध्यक्ष हे पद होतं याच्यावरती एक अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष तीन आणि विभाग शहर अध्यक्ष एक त्याच्यामुळे संदीप देशपांडे यांचं पदासाठी म्हणून मी नाव घोषित केलं होतं कुलाबाते माहीम आणि कुलाबाते शिव साहेब आ, या विभागाची जबाबदारी यशवंत किल्लेदार यांच्याकडे मिळत होती पश्चिमेकडचा भाग म्हणजे पण पश्चिमेकडचा म्हणजे गोरेगाव वगैरे हा सगळ्या कुणाल माईंडकर यांच्याकडे घेण्यात आहे आणि या बाजूचा पूर्वेकडचा भाग हा योगेश सावंत यांना यांच्याकडे उप शहरातील सहभागी जाऊ का त्यांनी काय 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 कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आता मी दोन तारखेला त्यांच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी मिळणार आहे आणि तसंच कालपर्यंत कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत कोणत्या चौकटीत काम करायचं आहे आणि कसं काम करायचं आहे काय काय गोष्टी त्या सगळ्या त्यांना लेखी स्वरूपामध्ये दिलं जातील तसंच एक केंद्रीय समिती म्हणून आम्ही नेमली आहे जी या प्रत्येक घटकाकडे मार्गाईनी लक्ष ठेवेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल आणि याच्यासाठी म्हणून मी पक्षाच्या नेत्यांची बाळा गाणगावकर आहेत त्यांच्याकडे गटाध्यक्ष सुद्धा केलेली आहे त्याच्यानंतर नितीन सरदेसाई आहेत त्यांच्याकडे विभागाध्यक्षपदा सुद्धा दिली आहे अमित ठाकरे आहेत त्यांच्याकडे शाखाध्यक्षपदा सुद्धा दिलेली आहेत म्हणजे बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये म्हणजे आधीमध्ये मी तुम्हाला बरोबर चुकतो सांगतो आहे जसं अविनाश अभ्यंकर आहेत संजय चित्रे आहेत चिरी सावंत आहेत असे बरेच तसंच ठाण्याचं केलेलं आहे ठाण्यामध्ये देखील केंद्रीय समिती केली आहे अविनाश जाधव एक वृत्त बघतील दिलीप पानसे एक वृत्त बघतील राजू पाटील एक वृत्त बघतील आमचे बाकीचे इतर जे आमचे सर्व लोक आहेत हे वेगवेगळ्या वींग गजानन काळे एक तर या प्रकारे म्हणजे या बाजूने ही पक्ष बांधला जाईल आणि या बाजूने जाईल या दिवशी मुंबईप्रमाणे इतर शहरांना पण मुंबईप्रमाणे इतर शहरांना पूर्ण महाराष्ट्राला ही रचना लावण्यात येणार आहे आता पहिल्यांदा मुंबईने ठाणा केलंय फक्त ठाणा पालघर पण नाही त्याच्यामुळे ही फक्त मुंबई आणि ठाण्याला केलेलं आहे आणि साधारणपणे एप्रिल मे मध्ये बाकीच्या संपूर्ण समितीची निवड करण्यात आलेली आहे या केंद्रीय समितींना अधिकार पद निवडण्याचा असणार आहे केंद्रीय समित्यांचं नेतृत्व ज्यांच्याकडे दिलंय मला सांगून नक्की परंतु तो निर्णय त्यांचा असेल आणि पण मला तरी सांग त्याच्यामध्ये ते सगळं नमूद केलेलं आहे गोष्टी की एखाद्याला का काढलाय आणि एखाद्याला का नेमलाय त्याचं कारण मला लागेल मला वाटतं जबाबदारी निश्चित होईल कारण तुम्ही ज्या प्रकारे भाषण करतो तुमच्या लोकांच्या अपेक्षा गर्दी खूप होती मात्र मतपरिवर्तन जे म्हणून होत नव्हतं याचं कारण तुमचं राजकारणाचा अभ्यास कमी असल्यामुळे तुम्हाला हे प्रश्न पडतात वेगळं काय मला असं वाटतं वाजपेयी पण छान बोलायची सत्ता खूप नंतर आली काळासाहेबांच्या बाबतीतही तसंच झालं त्याच्यामुळे तुमचा राजकारणाचा अभ्यास झाला आपण सर, सर एक विशेष कंपनी सुद्धा देण्यात आलेला आज सर जातीय वाद तेच तारखेला मुढी पाडवायच्या दिवशी